दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
राहता शहरानजीक असलेल्या गणेश ऑटो केअर या चारचाकी वाहन दुरुस्ती करणाऱ्या मोटार गॅरेजला रविवारी दुपारी अचानक आग लागली आणि यामध्ये गॅरेजमधील स्क्रॅप तसेच डेंटिंग पेंटिंगसाठी आलेल्या वाहनांचं मोठं नुकसान झालंय. या आगीत कुठल्याही प्रकारची जीवितहानी झाली नसून इथं मोठ्या प्रमाणात आग लागल्यामुळं आग विझवण्यासाठी राहता नगर परिषद, साईबाबा संस्थान, शिर्डी नगर परिषद आणि गणेश कारखाना या ठिकाणचे अग्निशमन बंब तात्काळ दाखल झाले. तर गॅरेजमध्ये रिपेअरिंगसाठी आलेल्या वाहनांना या आगीपासून कुठलाही धोका झाला नाही. मात्र स्क्रॅप मटेरियल आणि डेंटिंग पेंटिंगसाठी आलेल्या वाहनांचं जवळपास तीस ते चाळीस लाखांचं नुकसान झालंय. नगर मनमाड महामार्गालगत साकुरी शिवारामध्ये गणेश ऑटो केअर हे नामांकित चारचाकी वाहन दुरुस्ती करण्याचं गॅरेज आहे. रोज शंभरहून अधिक चारचाकी वाहनं दुरुस्तीसाठी इथे येत असतात. त्यामुळे या गॅरेजमध्ये वाहनांची रोजच वर्दळ असते. रविवारी नेहमीप्रमाणे गॅरेजचं काम सुरू असताना अचानक मोठ्या प्रमाणामध्ये धूर बाहेर येऊ लागल्यामुळं गॅरेजमधील कर्मचाऱ्यांची तसेच मालकाची आग विझवण्यासाठी धांदल उडाली. तात्काळ अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांशी संपर्क साधून आग विझवण्यासाठी प्रयत्न केले. त्यामुळे वेळीच ही आग आटोक्यात आली. या गॅरेज शेजारी इतर व्यावसायिकांची दुकानं आहेत, तर मागील बाजूला मंगल कार्यालय आहे. अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांनी आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केल्यामुळं आगीवर तात्काळ नियंत्रण मिळवता आलं. त्यामुळं गॅरेजमध्ये दुरुस्तीसाठी आलेल्या वाहनांचं मोठं नुकसान होण्यापासून टळलंय. तर ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागली असावी असा अंदाज येथील गॅरेज चालक यांच्याकडून व्यक्त केला गेलाय. Avinash Lihinar, C news Marathi, Rahata.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.